फ्रेंड्स, मी आज बनवत आहे तिळगुळाचे लाडू. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असं असतं की तिळगुळाचे लाडू हे केल्यानंतर कडक होतात आणि मग ते खाता येत नाहीत असं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये एक ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुमचे हे लाडू आहेत ते कडक होणार नाहीत आणि मस्त छान असे खुशखुशीत होतील. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे तूप. हे जसं तूप मेल्ट व्हायला लागेल, हे करताना तुम्हाला गॅस हा लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तूप मेल्ट व्हायला लागला की त्याच्यानंतर ना आपल्याला घालायचा आहे खिसलेला गूळ, जो की मी 1 वाटी घेतलेला आहे. हा खिसलेला गूळ आपण अशा पद्धतीने दोन्ही मिक्स करून मेल्ट करून घेऊयात. बघा, पॅन चांगला तापला होता, त्याच्यामुळे एकदम लगेचच गूळ जे आहे ते मेल्ट झालेलं आहे. ठीक आहे, आता हे गूळ मेल्ट झालं ना, लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर ना याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला आणि ते या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये काही गाठी वगैरे झाल्या तर आपण अशा त्या गाठी दाबून घेऊन त्याला मोकळं करून घेणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर ना आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी तीळ. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. बघा, जर तुम्ही याच्यामध्ये फक्त गूळ आणि जर तीळ घातलं तर तुमचे लाडू कडक होण्याची शक्यता आहे आणि जेणेकरून ते असे खुशखुशीत वगैरे लागणार नाहीत. पण तुम्ही जर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट बारीक करून टाकलं तर एकदम मस्त अशी त्याला टेस्ट येते आणि ते खायलाही मस्त लागतं.
हे बघा, हे अशा पद्धतीने आपण हे सगळं एकजीव केलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की गूळ जास्त पातळ वाटतंय तर तुम्ही थोडंसं शेंगाचं कूट आणि तीळ थोडीशी ॲड करून ते कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कारण की गूळ हा बऱ्याच पद्धतीचा असतो, काही लवकर मेल्ट होतो आणि काही थोडंसं उशिरा मेल्ट होतो. तर तुम्ही त्या पद्धतीने ॲडजस्ट करून हे असं मिश्रण बनवू शकता. आता हे थोडंसं मी थंड व्हायला ठेवते आणि मग लाडू वळल्यानंतर कसे दिसतात हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने मी एक लाडू बनवलेला आहे, छोटासा तिळगुळाचा लाडू. ठीक आहे, तसे मी आता खूप सारे बनवेल आणि लास्टला तुम्हाला दाखवेल. सो मी आता सर्व लाडू हे वळून घेतलेले आहेत आणि हे मस्त असे तिळाचे लाडू आपले रेडी आहेत. हे शक्यतो तुम्ही गरम गरम वळायलाच घ्या, कारण नंतर थंड झाल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम होतो वळण्यासाठी. इन केस जर तुम्हाला तसा प्रॉब्लेम आला की लाडू तुमचे वळत नसतील तर तुम्ही एक काम करायचे, 1-2 चमचे तूप जे आहे तुम्ही गरम करून त्या मिश्रणामध्ये टाका आणि त्याच्यानंतरनं तुम्ही मग ते लाडू वळू शकता. तर मला प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही हे लाडू ट्राय केलेत का याआधी आणि तुम्ही कशा पद्धतीने करता आणि ही मी बनवलेली पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि हे लाडू तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.